खरंच मी सर्वप्रथम माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांचे सगळ्या हितचिंतकांचे माझ्या सन्माननीय सर्व नेते सन्मान्य राणेसाहेब असतील सन्मान्य नेतेजी साहेब असतील सन्मान्य आमचे रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांचे आणि सर्व मतदारांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो कारण मी तुम्हाला सांगितलं होतं की जिल्ह्यातले जे काही जास्तीत जास्त लीड घेणारे मतदारसंघ असतील त्यातला आमचा हरकुळ बुद्रुक मतदारसंघ असेल आणि जवळपास पाच हजार सासष्ट मतांचं लीड हे माझ्या मतदारसंघाने दिलेलं आहे मी मनापासून सगळ्यांचे आभार व्यक्त करतो या ठिकाणी आता कळेल ते पण मला तरी काय प्रतिक्रिया लीड काय नक्कीच मी जसं सांगितलं होतं की मला फक्त माझं जिल्हा परिषद सदस्य नाव टाक लावायचं नव्हतं समोर राणे साहेबांनी नेतेजी साहेबांनी जी मला जबाबदारी त्या मतदारसंघात दिली होती की मला सार्थकी मला पाच वर्ष त्यांची सेवा करायची होती म्हणून मी प्रत्येक घरोघरी फिरून त्या लोकांना समजून घेण्याचं काम केलं आणि प्रत्येक गाव समजून घेण्याचा मी त्या ठिकाणी अकरा दिवस प्रयत्न केला आणि त्याचं फळ माझ्या सर्व कार्यकर्त्यांची मेहनत आजपणाला आज, आज त्याचं सार्थकी ठरलं आहे उमेदवारी देताना नाराजी होती नाराजीनंतर अधिकृत उमेदवारी मिळाली आणि आता मोठा विजय झालेला आहे नाराजी नव्हतीच प्रत्येकाचा प्रत्येक आमच्या सगळ्या नेत्यांच्या त्या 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 ठिकाणी इच्छुक असणं त्या ठिकाणी हे सगळं एक प्रक्रिया आहे पण ती सगळी प्रक्रिया पार पाडल्यानंतर सगळ्यांनी न फार पाठी घेतल्यानंतर सगळ्यांनी एक दिल्याने आणि सगळ्या एकजुटीने सगळ्या त्या ठिकाणी काम केलं आणि त्याचाच हा विजय आज सगळ्या माझा सर्व माझ्या नेत्यांना माझ्या कार्यकर्त्यांना विजय मी सगळा समर्पित करतो पाच आता काय असेल विजय नक्कीच जो मतदारसंघ मला एवढा विश्वासाने काम करण्यासाठी साहेबांनी दिला आहे त्यामध्ये संघटनात्मक बांधणी असेल विकासात्मक रचना असेल हे वेगळ्या पद्धतीने सगळ्या कार्यकर्त्यांना घेऊन त्या ठिकाणी निश्चितच काहीतरी वेगळं करण्याचं आणि एक व्हिजन म्हणजे एक त्याचा रोड मॅपिंग करून वेगळं काम करण्याचा माझा नक्की प्रयत्न असेल सतीश सावंत यांच्या प्रवेशाची ताकद तुम्हाला मिळाली का हो नक्कीच ना मी जसं मला वाटतं कालच्या मुलाखतीतसुद्धा उमेशला सांगितलं होतं की सतीजी सावंत यांचा प्रवेश झाल्यानंतर तीही ताकद आम्हाला भेटली सन्मान्य संतजी सावंत असतील त्यांनीही मला त्या ठिकाणी मदत केली माझ्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी मदत केली आणि हा विजय जो आहे हा सामूहिक सगळ्यांच्या एकजुटीचा आहे जो पंचायत समिती गण होती तर कुठल्या काळामध्ये किती मतदान तुम्हाला झाले आ... हरकुळ खुर्दमध्ये जवळपास तीन हजार एकशे एकोणचाळीस मतं मला मिळाली आणि माझे प्रतिस्पर्धी सांगवे होते त्यांना एकशे शहाऐंशी म्हणजे जवळपास दोन हजार नऊशे त्रेपन्नचं लीड त्या पंचायत समितीमध्ये मिळालं आहे आणि हरकुल खुर्द जी पंचायत समिती आहे बुद्रुक बुद्रुक तिथे ती मला तीन हजार दोन हजार सहाशे पंच्याहत्तर मतं मिळाली आणि आपल्या सांगवेकरांना एकशे पाचशे बासष्ट मतं मिळाली म्हणजे तेथे सुद्धा मला वाटतं तीन हजार एकशे एकोणचाळीसचं लीड मिळालं आहे नाही सॉरी जवळपास एकवीसशेच लीड त्या ठिकाणी मिळालं म्हणजे चांगलं लीड त्या दोन्ही ठिकाणी मला मिळालं आहे तो शेकडो फक्त मत काहीशे मतदाना मिळाले सातशे मला वाटतं त्याला भेटली आहे पण ठीक आहे चांगलं तुमचा समितीमध्ये मोठा विजय झालेला आहे काय असेल विजयाची पहिली हा विजय मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना आणि ने नेत्यांना समर्पित करतो माझ्या सहकाऱ्यांना समर्पित करतो ज्यांच्यासोबत मी इतके दिवस राहिलो मतदारसंघात फिरलो कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी आणि मतदारांनी कार्यकर्त्यासाठी जे काम केलं त्याचा हा विजय आहे हा नक्कीच भारतीय जनता पार्टीचा विजय आहे पहिल्यापासूनच भारतीय जनता पार्टीत होता आता भारतीय जनता पार्टीत आपल्याला न्याय मिळाला मला भारतीय जनता पार्टीमध्ये नेहमी न्याय मिळाला यापूर्वी देखील मी लढलो काहीशा मताने मी पडलो होतो पण त्याच्यात दुप्पट नव्हे तर चार पटीने मी आता निवडून आलोय आणि चांगल्या लीडने निवडून आलो डांबरेगावचे सरपंच प्रमोद माजी आमदार प्रमोद जठारांचे स्वीय ते आता पंचायत समिती सदस्य प्रशासकीय कामाचा असलेला अनुभव पंचायत समिती सदस्य म्हणून कसा वापर नक्कीच तुम्हाला येत्या तीन महिन्यामध्ये याची थोडी तरी चुनूक दिसून येईल त्यांचा आभार कसे मी सर्व मतदारांचे म्हणजे साष्टांग दंडवत घालून आभार म्हणतो की ज्यांनी एवढे अकराशे अठ्ठावन्न मतांनी मला निवडून दिलं म्हणजे समोरच्याला फक्त आठशे साडेआठशे मतं मिळाली आणि मला अक अकराशे अठ्ठावन्न लीड आहे म्हणजे दोन हजारच्या पुढे मी गेलोय त्यामुळे सगळ्या मतदारांचे मत हृदयपूर्वक मी आभार व्यक्त करतो भागदूक वाटत होती थोडीफार होती शेवटी निवडणूक आहे कोण कशा पद्धतीने राजनीती चालतं हे समजत नव्हतं काही डावपेच असे वाटत डावपेच म्हणता येणार नाही ना, माझे सहकारी सगळे माझ्यासोबत स्ट्रॉंग होते आणि आम्ही सगळ्यांनी अगदी पॅनल टू पॅनल काम केलं किंबहुना माझ्यापेक्षा जास्त लीड आम्ही मनोज दादाला दिलं थोडंफार होतं माझ्याकडे अपक्ष किंवा इतर स्पर्धक असल्यामुळे थोडं मला कमी झालं लीड नाही तर ते नसतं तर दादा एवढंच आम्हाला लीड मिळालं असतं विजयाचं श्रे कोणा विजयाचं श्रे भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांना कार्यकर्त्यांना आणि माझ्या गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेला धन्यवाद